Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धा उत्साहात संपन्न. जिल्हा क्रीडा कार्यालय कोल्हापूर व इचलकरंजी महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक 14/9/2025 रोजी DKT संस्थेच्या इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे मनपास्तरीय जिल्हास्तरीय 14, 17 व 19 वयोगटातील मल्लखांब व रोप मल्लखांब स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मल्लखांबपटू व इंडियन आर्मी सैनिक श्री प्रसाद चव्हाण हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून विजय चव्हाण हे होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मनपाचे क्रीडा अधिकारी संजय शेट्टी हे लाभले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपले शरीर बलवान होण्यासाठी व लवचिक होण्यासाठी मल्लखांब खेळाची आवश्यकता आहे असे सांगितले. आपण लडाख येथील मल्लखांब प्रात्यक्षिक जे केले ते DKT शाळेमुळे व चंद्रकांत पाटील कोच यांनी माझा पाया भक्कम करून घेतला म्हणूनच शक्य झाले. प्रमुख उपस्थितीत विजय चव्हाण यांनी खेळा वाढवण्यासाठी प्रयत्न करायला सांगितले. आपल्या अध्यक्षीय भाषणात संजय शेट्टी यांनी महापालिकेचे नेहमीच सहकार्य लाभेल व आर्थिक मदत देण्याची घोषणा केली. स्वागत व प्रास्ताविक विजय गुरव सर यांनी केले. सूत्रसंचलन गणेश बरगाले सर यांनी केले. यावेळी प्राध्यापक शेखर शहा, तुषार जगताप व श्याम जोशी उपस्थित होते. पंच म्हणून चंद्रकांत पाटील, महादेव पाटील, निशा मोळके, सागर हिरेमठ, केतन चिंचणे, शार्दुल जोशी यांनी काम पाहिले. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
रेकॉर्ड.